भाजपच्या तीन बंडखोरांपैकी रामदास पाटील आणि श्याम भारती महाराज यांनी अखेर लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. मात्र भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट शिवाजी जाधव निवडणुकीच्या रिंगणात अजूनही शड्डू ठोकून उभे आहेत. शिवाजी जाधवांना गिरीश महाजन आणि भाजपच्या अनेक नेत्यांची मनधरणीसाठी म्हणून फोनही केलेले आहेत. मात्र आपण आता माघार घेणार नसल्याचं जाधवांनी सांगितलंय. शिंदे गटाच्या बाबुराव कदम यांना इथून उमेदवारी दिल्यामुळे भाजपच्या या तिघांनी बंडाचं निशाण फडकवलेलं होतं. त्यानंतर पक्ष आदेशानुसार यशस्वी शिष्टाई करत दोघांचं बंड शमवण्यात गिरीश महाजनांना यश आलेलं आहे. युती धर्म पाळून आता महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचंही दोघांनी सांगितलंय.
आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं की पक्षाच्या आदेशानुसार आपण सूचना किंवा कालच्या ज्या काही आमच्या बैठकी झाल्या त्यानुसार आज आपण उमेदवारी मागे घ्यायची आणि युती धर्म पाळून ताकदीनं जी काही आमची क्षमता निर्माण झाली किंवा आहे ती पूर्ण युतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून युतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याची या ठिकाणी ठरले आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना परत आम्हाला पंतप्रधान पदावर आरूढ करण्यास करण्याचं आमचं ध्येय आहे. त्या अनुषंगाने मी एक आनंदाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या समर्थनार्थ अपक्ष फॉर्म वापस घेत आहे.